भगवंता, तुम्ही जे आत्म्याचे वर्णन करत आहात, आत्म्याची महती, त्याचे सत्य, तो कसा नित्य आहे, हे तुम्ही समजावून सांगितले आणि ह्या ज्ञानाचे मी लक्षपूर्वक श्रवणही केले, करत आहे भगवंता. परंतु भगवंता, तुम्ही मला सांगत आहात की आत्माच सत्य आहे, नित्य आहे, तर मग मी कर्म का करू भगवंता? जर हे शरीर असत्य आहे, अनित्य आहे, तर मी कर्म का करावे भगवंता? मी युद्ध का करू देवा? असा सात्विक बुद्धिमान प्रश्न विचारतो आणि त्यानंतर आणखी काही उपप्रश्न अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विचारत आहे.